पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. विषयेंद्रिय संयोगात द्यत्तदग्रे मृतोपमं परिणामे विषमिव तत्सुखं सात राजसं स्मृतम. भगवंताच्या कृपेने, सर्व संतांच्या आशीर्वादाने, पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधीस्थ ज्ञानोबारायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्थेच्या वतीने सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा, सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे भाविक भक्त, श्रोते, सज्जन, माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा विचार सुरू आहे. 18व्या अध्यायामध्ये 38व्या श्लोकाचं चिंतन आपल्याला करायचं आहे. भगवान परमात्म्याने राजस सुखाची व्याख्या या श्लोकामध्ये केलेली आहे. तीन प्रकारच्या सुखाचा विचार भगवान परमात्मा सांगतात. सात्विक सुख, रजोगुणी सुख आणि तमोगुणी सुख. यापैकी जे सात्विक सुख आहे तेच साधकाला ग्राह्य आहे, मुमुक्षुला ग्राह्य आहे. रजोगुणी आणि तमोगुणी सुख जे आहे ते साधकाला त्याज्य आहे, बंधन करणार आहे. म्हणून रजोगुणी आणि तमोगुणी सुख साधकाने कधी स्वीकारू नये, त्या सुखाच्या मागे लागू नये. सात्विक सुख आहे ते आपल्या परमात्म्याचंच सुख आहे. सात्विक सुखाकरता मनुष्याला बाहेर जावं लागत नाही. सात्विक सुख हे जे आहे अभ्यासाने आणि बुद्धीच्या प्रसन्नतेने आपलंच जे असलेलं सुख आहे, मूळचं सुख आहे, ज्याला आत्मसुख म्हणतात, ब्रह्मसुख म्हणतात, साधनेच्या द्वारे आपल्याला ते आपलं सुख त्या ठिकाणी प्राप्त करून घेता येतं.
त्याला सात्विक सुख असं म्हणतात. पण त्या सात्विक सुख मात्र मिळवण्याकरता थोडेसे कष्ट आहेत. बुद्धी शुद्ध करावी लागते, अंतःकरण शुद्ध करावं लागतं, त्याच्यामध्ये ज्ञान प्राप्त करून घ्यावं लागतं. आणि सुरुवातीला हे साधनेचे सगळे कष्ट विषाप्रमाणे वाटतात. जो देहासक्त मनुष्य आहे त्याला हे सगळं दुःखकर वाटतं. म्हणून बहुतेक मनुष्य सात्विक सुखाच्या मागे न लागता रजोगुणी सुखाच्या मागे लागतो, तमोगुणी सुखाच्या मागे लागतो. आणि मग रजोगुणी सुखामध्ये परिणाम हा दुःखदायक आहे. तमोगुणी सुख जर पाहिलं तर सुरुवात आणि शेवट दुःखदायकच आहे. म्हणून हे रजोगुणी सुख जे आहे ते त्याज्य आहे. म्हणून त्याचाही विस्ताराने विचार भगवान परमात्मा सांगतात. विषयेंद्रिय संयोगात रजोगुणी सुख जे आहे ते विषय आणि इंद्रिय यांच्या संयोगापासून होतं. सात्विक सुखाकरता संयोगाची गरज नाही. सात्विक सुख जे आहे ते आत्मबुद्धी प्रसादामुळे होतं. आपली बुद्धी शुद्ध झाली, शुद्ध बुद्धी स्थिर झाली की आपोआप आपल्या अंतःकरणात जे सहज सुख अभिव्यक्त होतं, जे नित्य सुख आहे, जे शाश्वत आहे, परमात्म्याचं सुख आहे, ते सात्विक सुख आहे. परंतु हे रजोगुण सुख प्राप्त करण्याकरता विषय आणि इंद्रिय याचा संयोग व्हावा लागतो. केवळ विषय असून चालत नाही, केवळ इंद्रिय असून चालत नाही, तर विषय आणि इंद्रिय यांचा संयोग व्हावा लागतो. म्हणून भगवान म्हणतात विषय इंद्रिय संयोगात, ज्यांचा संयोग झाल्यानंतर यत तत् अग्रे अमृतोपमम, विषयांचा आणि इंद्रियांचा संयोग झाला की जे सुरुवातीला अमृतासारखं आहे, सुरुवातीला गोड आहे, पण परिणामे विषमिव, पण परिणाम पाहिला त्याचा तर तो विषासारखा आहे, कष्टकर आहे, दुःखदायक आहे. तत्सुखम राजसम स्मृतम, त्या सुखाला रजोगुणी सुख असं म्हटलेलं आहे. थोडक्यात हे जे सुख आहे हे अनित्य सुख आहे, कारण हे सुख विषयापासून होणार आहे आणि जेवढे काही विषय असतील ते सगळे काय आहेत? अनित्य आहेत, शाश्वत नाहीत. विषयाचे समसुख वेगळाचे वाहू. हे विषय तरी कैसे, रोहिणीचे जळ जैसे
स्वप्नीचे आभासे भद्र जाते.
स्वप्नीचे आभासे भद्र जाते. म्हणून हे विषय जे आहेत ते नाशिवंत आहेत, क्षणभर भासणारे आहेत आणि या विषयाचा आणि इंद्रियाचा संयोग आहे. विषय नित्य नाहीत, इंद्रिय सुद्धा नित्य नाहीत.
तरी भोग्य जात जेतुले
तरी भोग्य जात जेतुले ते देहाच्या निके लागले.
देहाच्या निके लागले येत देहता असे पडले काळाचे तोंडी. एकनिष्ठा के नाही येत सुखाने काही दुःखही दिसे, सुखाने काही दुःखही दिसे.
एकनिष्ठता के नाही. विषय तरी जातात, इंद्रिय तरी जातात, नाहीतर विषय आणि इंद्रिय यांची संयोग तरी जातो. कायम टिकणारे हे दोन्ही अनात्म पदार्थ आहेत. विषयी अनात्म पदार्थ आहेत, इंद्रिय सुद्धा अनात्म पदार्थ आहेत. अनात्म पदार्थापासून होणारं सुख आहे, अनात्म पदार्थाच्या संयोगापासून होणारं सुख आहे, त्यामुळे ते सुख नित्य नाही. मागे आपण दृष्टांत सांगितला होता, बिरबल आणि बादशाह रस्त्याने चालले असता एक कुत्रा होता आणि तो झोपलेला होता, त्याची जीभ बाहेर आली होती. तो बादशाह म्हणायला लागला की बिरबल, हा कुत्रा आहे, त्याची जीभ एवढी बाहेर आहे, एवढी जीभ बाहेर असून सुद्धा कुत्रा बोलत कसा नाही? तो बिरबल म्हणला, तो मुका प्राणी आहे, नाही काही झालं तरी चालेल, पण ते कुत्रा बोलला पाहिजे. नको तिथं डोकं लावायचं, नको ते करायचं, मोकळ्या माणसांची कामं. बिरबलनी सांगितलं ठीक आहे, आता किती सांगितलं समजून हा काय आपला ऐकणार नाही. काही लोकांना डोकं लावण्यापेक्षा म्हणायचं तू म्हणतो तेच खरं. बोलेल म्हणे, पण 20 वर्षांनी बोलेल आणि त्याच्याकरता 20 लाख रुपये खर्च येईल म्हणलं. तर 20 लाख रुपये घेतले आणि राजाने सांगितलं जर बोलला नाही कुत्रा तर मी तुला फाशी देईल. चालेल म्हटलं. लोक म्हणायला लागले, बिरबल अरे तुला फाशीसारखी शिक्षा होईल. तो म्हटलं मी काय एवढा वेडा आहे का? ज्या कुत्र्याला बोलवायचं आहे ते कुत्रं 15 वर्षाचं आहे, ज्या राजासमोर बोलवायचं आहे तो राजा 70 वर्षाचा आहे. म्हणजे एकतर कुत्रं तरी मरल, नाहीतर मला बोलावण्याचा प्रसंग येणार नाही. तसं एकतर विषय तरी संपतो, नाहीतर भोगता तरी संपून जातो. म्हणून हे विषय जे आहेत हे विषयेंद्रिय संयोगात, पण विषयाचा आणि इंद्रियाचा संयोग झाला आग्रे म्हणजे सुरुवातीला फार गोड वाटतं. अमृतोपम म्हटले, अमृतोपम म्हणजे अमृतासारखं वाटतं. हां हां, सुरुवातीला अमृतासारखं का वाटतं? तिकडे त्या ठिकाणी विषासारखं वाटतं सात्विक सुखात, आणि इथे मात्र अमृतासारखं का वाटतं? त्याचं कारण असं आहे, सात्विक सुखामध्ये कष्ट आहेत मिळवण्याकरता, सात्विक सुखामध्ये साधना आहे, इंद्रिय आवरावी लागतात. इथे इंद्रियाला आवरायचं आहे का इंद्रिय मोकळी सोडायच्यात? अहो इंद्रिय विषयाकडे न्यायच्यात. आणि आजपर्यंत अभ्यास इंद्रियांना कशाचा आहे? विषयापर्यंत जाण्याचाच अभ्यास आहे. अनादि संसार मालेच्या ठाई नित्य विषय सेविले पाही, ठसावले चित्ताच्या ठाई जन्मभर अनेक जन्म विषयाचं सेवन केलेलं असल्यामुळे त्या विषयांना अभ्यास झालेला आहे. चांगलं पाहायचं, चांगलं खायचं, चांगलं मधुर गायन ऐकायचं, मऊ मऊ असेल त्याच्यावर बसायचं, खडबडीत असेल तर दुसरीकडे बसायचं, सुगंध आला तर थांबायचं, दुर्गंध आला तर निघून जायचं. असा विषयांचा अभ्यास झालेला आहे. आणि त्यामुळे त्या विषयांना या विषया वाचून काही.